तर मुलांनो, अ, शिक्षण सप्ताह दिवस पाचवा, अ, डिजिटल कौशल्य उपक्रम ह्या अंतर्गत आपण आज तंत्रज्ञानाची माहिती पाहणार आहोत. अ, काल परवाच आपल्या या शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी अ, रक्कम तीस हजार रुपयाची त्यांनी झेरॉक्स मशीन दिलेली आहे आपल्यासाठी. आणि अ, तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये यावर्षी यश मिळवलात तुम्ही आणि सगळ्यांना यश यावं आणि आपल्याला प्रश्नपेढी म्हणा किंवा तुम्हाला लागणारे प्रश्नपत्रिका म्हणा, हे तुम्हाला स्थानिक पातळीवर उपलब्ध व्हावेत म्हणून अ, आपल्याला त्यांनी मशीन दिलेलं आहे आणि त्याचा खरोखर आपल्याला अ, लाभ होईल. आणि हे जे तंत्रज्ञान आहे याविषयी तुम्हाला मी आज अ, माहिती सांगणार आहे. हे झेरॉक्स मशीन आहे. आता झेरॉक्स मशीनसाठी आपण अ, एक झेरॉक्स काढायचा आहे. आता याच्यामध्ये असं ठेवायचं, त्याच्यानंतर हे कवर आपण अ, झाकायचं आणि या ठिकाणी स्टार्ट बटन आहे. स्टार्ट बटन दाबल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अ, झेरॉक्स येईल आणि आता आपण पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारचं अ, झेरॉक्स बाहेर पडेल. हे झालं झेरॉक्स मशीनविषयी माहिती आणि अधिकची माहिती तुम्हाला नंतर देऊया. आपण सुरुवातीला स्टार्ट कसं करायचं आणि हे अ, बंद कसं करायचं याविषयी आपण आज अ, माहिती घेतो. आपण डिजिटल तंत्रज्ञानामध्ये आपण अ, झेरॉक्सविषयी माहिती बघितलो होतो. आता हे जे तुमच्यासमोर मोठं हे स्क्रीन दिसते त्याला स्क्रीन प्रोजेक्टर असं म्हणतात. आणि जसं आपण अ, पूर्वी टीव्हीवर बघायचं पण लहान लहान चित्र दिसायचे आणि आज डिजिटल डिजिटलमध्ये जर बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला मोठमोठे चित्र दिसतील. तुमचा जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रम देखील आपण याच्यावर आपण अ, पाहू शकतो आणि स्वतः देखील आपण शि- शिकू शकतो. अशा प्रकारचं हे स्क्रीन प्रोजेक्टर आहे.